ANJANGAON SURJI येथील परिक्षेत्र वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी 1 ऑगस्ट रोजी मेळघाट प्रादेशिक वन विभाग अंतर्गत अंजनगाव सुर्जी प्रादेशिक परिक्षेत्रातर्फे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पूजन करून रॅलीला दहिगाव येथून सुरुवात करण्यात आली. या रॅलीचे पूजन सुनंदा खेडकर, सरपंच दहिगाव आणि अरविंद रेचे, पोलीस पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मोटरसायकलच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये वनपरिक्षेत्र कर्मचारी आणि अधिकारी SD Rathod, वनपरिक्षेत्र अधिकारी वनपाल सावडे, वनरक्षक यादव, सोडगीर, सदाशिव महारनर, विटीवाले, बेलसरे, देशमुख, पांडे, नागरे, धुमाडे आणि कार्यालयीन कर्मचारी अनिल मावस्कर, कडसकर, यांत्रिकी विभाग विजय तायडे, कैलास इंगडे तसेच सर्पमित्र रॅलीमध्ये सहभागी होते.
बघा कसं आहे, देशाला स्वतंत्र मिळून 75 वर्ष झालेले आहे आणि हा 75 वर्ष आपण अमृत महोत्सव म्हणून साजरा करत आहे. तर त्याच्यामध्ये Maharashtra शासनाचं एक धोरणसुद्धा आहे की 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्टपर्यंत हर घर झेंडा, म्हणजे प्रत्येक घरी झेंडा लावायचा आहे आपल्याला. फक्त आमचा एवढाच आहे की लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागावी आणि त्यानिमित्ताने आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
आणि स्वातंत्र्याची जे अमृत महोत्सव आम्ही साजरा करत आहोत, त्या अंजनगाव परिक्षेत्रामधले प्रत्येकाच्या घरामध्ये झेंडा यावर्षी लागला पाहिजे असे शासनाचे आदेश आहेत. हर घर झेंडा, हर घर झेंडा म्हणून जे शासनाचे आदेश आहेत त्या पद्धतीने आम्ही आज कारवाई करत आहोत. आमच्या अंजनगाव रेंजमधले सर्व वर्तुळ अधिकारी आणि वनरक्षक महिलासह इथं या रॅलीमध्ये सहभागी आहेत. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. हर घर, घर घर, घर घर, भारत किसान.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.